राजकारण, समाजकारण, मनोरंजन, क्रीडा, संस्कृती, गुन्हेगारी, कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. कोकण टाइम्स न्यूज, तुमच्या हक्काचं बातमीपत्र.
पोलादपूर नगरपंचायतीतून जमा करण्यात येणाऱ्या घनकचऱ्याची योग्य विल्हेवाट लागत नसल्यामुळे तसंच पोलादपूर नगरपंचायतीचा सर्व घनकचरा नदीपात्रात सोडत असल्याने नगरपंचायतीचे विरोधी पक्षनेते दिलीप भागवत यांनी पोलादपूर नगरपंचायतीस योग्य विल्हेवाट लावण्यासंबंधीचं पत्र अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलादपूर नगरपंचायतीस दिलं. कचऱ्याची योग्य विल्हेवाट न लावल्यास शिवसेना ठाकरे गटाकडून तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. मात्र दिलेल्या पंधरा दिवसांच्या मुदतीत पोलादपूर नगरपंचायतीनं घनकचऱ्याची योग्य विल्हेवाट लावली नाही. त्यामुळे आक्रमक शिवसेना ठाकरे गटानं सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी घनकचरा गोळा करणाऱ्या गाड्यांना घनकचरा नदीत न टाकण्याची सक्त ताकीद देऊन सर्व गाड्या नगरपंचायतीसमोर उभ्या करण्यास लावल्या. नगरसेवक दिलीप भागवत यांच्याकडून दिलेल्या पत्रास नगरपंचायत प्रशासनाकडून कोणतीही दाद दिली नसल्याचा आरोप देखील एका खासगी वाहिनीला दिलेल्या सदृश्य बाईटमध्ये केला. पोलादपूर नगरपंचायतीने स्वतःच्या मालकीची अथवा भाड्यानं जागा घ्यावी आणि तिथे डम्पिंग ग्राउंड करावं. पोलादपूर तालुक्याची उत्तर वाहिनी असणाऱ्या सावित्री नदीत घनकचऱ्याची विल्हेवाट लावून नागरिकांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ थांबवावा अशी विनंती देखील यावेळी केली. पोलादपूर नगरपंचायतीने नागरिकांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ थांबवला नाही तर येणाऱ्या काळात शिवसेना ठाकरे गटाकडून उपोषण करण्यात येईल असं यावेळी देखील सांगितलं. यावेळी शहर युवा सेना अधिकारी निलेश सुतार, शहर संघटक अमोल भुवड, ॲडव्होकेट सचिन गायकवाड, युवा सेना अधिकारी अमरदीप नगरकर, माजी नगराध्यक्ष बच्चू पवार, सचिन चिकणे आदी उपस्थित होते.
आमची एक ज्या विशेष सभा होती, त्याच्यामध्ये मी नगराध्यक्ष असतील, सी ओ असतील, यांच्याही पुढं मी तो विषय मांडला होता. त्यांनी कुठलीही प्रकारची आजपर्यंत दखल घेतली नाही. तसंच ऐंशी लाख रुपये आपण नगरपंचायतीच्या माध्यमातून या व्ही डी केच्या ठेकेदाराला दरवर्षीप्रमाणे दिले जातात. या ऐंशी लाख रुपये हे ह्या कचरा पोलादपूर शहरातला वर्गीकरण करणं, गोळा करणं, वर्गीकरण करणं आणि त्याच्यावरती प्रक्रिया करणं ह्याच्यासाठी ते पैसे आहेत. पण नुसता कचरा गावातला उचलायचा शहरातला आणि तो नदीच्या पात्रात टाकणं ह्याच्यासाठी ते ऐंशी लाख रुपये खर्च केले जातात. ही फार मोठी रक्कम आहे आणि ह्याच्यामध्ये खूप मोठे मोठमोठे जे आमचे काही पदाधिकारी आहेत समोरच्या पक्षाचे, ते आहेत, त्याच्यामध्ये ठेकेदार आहेत, त्यांचे त्यांचे लागेबंदे आहेत आणि केवळ हे पैसे खाण्याचं कुरण हे त्यांचं झालेलं आहे. त्याच्यासाठी नगरपंचायतीचा आणि आम्ही ह्या भविष्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे पदाधिकारी आहोत, आम्ही नगर सर्व नगरसेवक आहोत आणि याच्यासाठी तीव्र आंदोलन छेडण्याच्या
आज आम्ही पोलादपूर नगरपंचायतमध्ये आलेलो आहे.
तीव्र आंदोलन याच्या.
अ, विरोधी पक्षनेते दिलीप भागवत यांनी आम्हाला कल्पना दिली होती की हा सर्व कचरा, हे कचऱ्याचं एकोणनव्वद लाखाचं टेंडर काढून सर्व कचरा कुठल्याही प्रक्रिया न करता हा नदीपात्रात सोडला जात आहे. नदीपात्रात सोडल्यामुळे अख्खं दूषित पाणी त्या पूर्ण पोलादपूर शहराच्या वस्तीच्या नागरिकांना मिळत आहे. तर त्याच्यावरती आम्ही आत्ता त्यांना सांगितलं आहे. त्यांनी मा मागेच मला वाटतं त्या शिवसाहेबांची चर्चा केली होती आणि चर्चा करून सांगितली तर शिवसाहेब बोलले की लवकर लवकर ह्या गोष्टीवरती आम्ही काहीतरी योग्य पर्याय काढू. पण गेले पंधरा दिवस त्यांना भागवत साहेबांनी वाट बघितले सुद्धा त्यांनी पर्याय काढले नाही. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आम्ही इथं आलो होतो, तर बघितलं आम्ही तर तेच प्रक्रिया त्यांची चालू होती की कचरा उचलायचा, नदीत टाकायचा. भागवत साहेब, भुवड साहेब आम्ही सगळे एकत्र येऊन आज ह्या गाड्या इथं अडवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. जोपर्यंत कचऱ्याचं कुठं टाकण्याचं नियोजन होत नाही तोपर्यंत आम्ही गाड्या सोडणार नाही असं आम्ही त्यांना शब्द दिला. शिवसाहेबांनी काहीतरी भागवत साहेबांनी सांगितलं की एक पंधरा दिवसात आम्ही तुम्हाला लेखी स्वरूप देतो, पंधरा दिवसात काहीतरी नियोजन करतो. पण आज प ग्रामपंचायतची पोलादपूर नगरपंचायत होत असताना कुठंतरी शहरीकरण आणि जो मोदी साहेबांनी जो नारा लावला होता स्वच्छ भारतचा, तर स्वच्छ भारत कुठंतरी हा नदीत नेण्याचं काम हे सत्ताधारी इथं करत दिसत आहेत. आणि या पोलादपूर शहराचे आरोग्याचे प्रश्न हे ऐरणीवर आलेले आहे. आज कचरा नदीत टाकता तो टाकता आणि पोरं पूर्ण पोलादपूर शहराचं सांडपाणी हे पण नदीत सोडलेलं जात आहे. आज अनेक साथीचे रोग, अनेक कावीळचे रोग रोगांनी त्रस्त झालेले नागरिक आहेत. पण नागरिकांना वाचा देणार, वाचा फोडणार त्याच टायमात ह्यांनी वाढत्या घरपट्टीचं यांना पाठवलेलं आहे आणि वाढती घरपट्टी पाठवून आज नागरिक फेऱ्या मारतायत की आमची घरपट्टी वाढली, आमचं स्क्वेअर फूट वाढलं आहे. अशा दोन्ही बाजूंनी त्रस्त केलं नागरिकांना. जर भविष्यामध्ये ह्या आरोग्याच्या प्रश्नावरती हे सत्ताधाऱ्यांनी काय उपाययोजना केली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि नक्कीच ह्या नागरिकांना न्याय देऊ.